नमस्कार मित्रांनो, मी समोर आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला तर आजच्या ब्लॉगला करूया स्टार्ट.
मग काय करायचं आता आम्ही चालून आमची गाडी आणायला, तर गाडी केली बुक पनवेलला, तर चालून आता पनवेलला. तर चला तर ब्लॉग बघा, फुल मजा याल. आणि नवीन असाल ब्लॉगमध्ये तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला तर मग काय बघताच बघता पोचलो शोरूमला आणि काढायला लागलो क्लिप एडिटिंगसाठी. ब्लॉग बनवायचा काही याद नाही राहिला, तर बारक्या बारक्या क्लिप काढत बसलेलो एडिटिंगसाठी. आणि तवऱ्यानं आम्ही एंट्री केली मस्तपैकी सगळी. मग गाडींशी उतरलो आम्ही फॅमिली, पप्पा, मम्मी, दीदी, मी. आता आणशी आम्ही चालत जाऊ आणि एंट्री करू. आणि त्यांची आता व्हिडिओ काढतोय गणेश काका. तर आता आम्ही आणशी सगळेजण एंट्री करू. आणि आपण बाई एडिटर आहो, तर काय बाई एडिटिंगचा नाद नाही करायचा. माणशी आम्ही येताव सगळेजण एंट्री करताव गेटमधशी. माणशी जरा क्लिपा घेतल्या. मग काय आखरं सगळीजण फॅमिली आणि पप्पूस करत बसले साईन, तर साईनची घेतल्या व्हिडिओ. एडिटिंगला कशा सगळ्या क्लिपा लावा लागतात ना पद्धतशीर. आणि एडिटर बोलल्यानंतर आपण एडिटर ब्लॉगर नंबर वन आहो पण बाई सगळे कामान. मग काय शोरूमचे घेतला मेन मेन पार्ट, ते टायरांचं व्हीलचं घेतलं पार्ट आणि शिवाजी महाराजांची पण मूर्ती होती त्याच्या साईडला. आणि सुझुकीचा लोगो घेतला. मग गाडीचा आरशांचंही घेतली जराशी व्हिडिओ, ओपन क्लोज डाऊनचे. मग काय आणशी थ्री सिक्स्टी डिग्री व्हिडिओ काढायला लागलो गिम्बल घेतली हाताशी. मग जरासा क्लोज जाऊन व्हिडिओ पण काढली जरा. आणि आता बॅक साईडची व्हिडिओ काढतोय पाठीमागची. आता टायराचे करशी व्हिडिओ काढतोय. आणि आता परत टायराचे करशी वेगळे three sixty degree rotate video. तर ब्लॉग बघा प्लीज, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले टू के सबस्क्राईब कंप्लीट करा. आणि मग गाडीला लावली मस्तपैकी कॉंग्रॅच्युलेशन पाठी बॅकग्राऊंड पण होता. आता गाडी आणशी एंट्री करल घरी जायला. आणि गाडीला टाकले आता मॉडिफिकेशनला. गाडीचे मॉडिफिकेशन केले एक लाख दहा हजाराचे.
म्हणजे दोन का तीन दिवसांनी येईल गाडी. आणि लक्ष्मी पूजनच्या दिवशी गाडी आपण घेतलेली आहे, तेच दिवशी येईल, म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी घेतलेली गाडी, पण मॉडिफायला टाकली आणि लक्ष्मी पूजनच्या दिवशी येईल. मम्मीसने मस्त की केला पूजन बिजन. तर सबस्क्राईब करून ठेवा, लवकर आता आपले ब्लॉग येतील. मग परत काढले थ्री सिक्स्टी डिग्री व्हिडिओ. मग अशा शंभर तरी क्लिपा काढल्या असतील. आणि त्यांची म्हणजे कसं असतं, एडिटरला शंभर तरी क्लिपा काढायला लागतात, नाही तर एक एक क्लिप काढून काय फायदा नाही. त्यांच्या चांगल्या चांगल्या क्लिपा घ्यायला लागतात एडिटरला. मला त्या समजत नव्हता, मी ब्लॉग काढू का एडिट करू, म्हणजे एडिटच्या व्हिडिओ काढू, म्हणून त्या कारणास्तव मला अशा व्हिडिओ काढायला लागल्या. तर सॉरी मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये नसेल मज्जा येत तर व्हेरी व्हेरी सॉरी. मग काय मम्मीसनी पूजन केला मस्तपैकी नारळाचा आणि मग पप्पासनी मस्तपैकी नारळ बिरळ फोडला. मग आता गाडीचे नंबर प्लेटचा पण केला मम्मीसनी पूजन. मग आता माझी मोठी बहिणीस पण केला पूजन. मग आता माझ्या बारकी बहिणीसने पण पूजन केला. मग वहिनीने पण केला पूजन. मग पप्पासनी पण घेतला पूजन करायला. मग पप्पाचा पण पूजन करून झाला. मग आता आम्हाला गाडीची करायची होती आणखी ओपनिंग, मग आम्ही ओपनिंगची काढली व्हिडिओ. मग आता गाडी घरात जाताली आणखी करायची होत्या व्हिडिओ सगळ्या क्लिपा. मग सगळ्या गाडींचं इंडिकेटर चालूच ठेवलं, व्हिडिओ अशी भाषा आली पाहिजे. आणि तुम्ही एडिटिंग बघा, एक नंबर एडिटिंग असणार आहे आपले, खतरनाक. पण आवरा क्लिपा काढल्या पण डोका अख्खा घुमणार आहे माझा एडिटिंग करताले. मग आता आणखी सगळ्या गाड्या एंटर करतील घरी जायला.
पप्पासला सगळ्या गाड्या बरा एकसाथ लावा आणि लाईनिंगशी या. मग एक गेली पुरं, मग एक आली मधींशी. ही बघा आपली queen, white queen, black queen, full पद्धतशीर. तर गाईज आता आपण चाललेलो आहोत सेवन्टीन प्रो मॅक्स घ्यायला. तर चल चला तर बघूया आता कुठचा आपल्याला फोन आवडते तो घेऊया. आणि हे बघा पाच हजारचं फटांगऱ्या इथल्या गाडीजवळ वाजवायला. आता चाललो एस एस टीला पनवेलला. त्यांशी पनवेलला जाऊ, पण प- पनवेलला वेगळी साईडला एस एस टीमध्ये. तर माझी बहिणीस उतरली पद्धतशीर, तर काढायची होती व्हिडिओ तिला, तर काय बोलायचा एडिटर आपणच. मग बघा हिची एडिटिंगची व्हिडिओ कशी करते.
गाईस, आता आम्ही चाललेलो आहोत आयफोन घ्यायला, सेव्हन्टीन प्रो मॅक्स, पाचशे बारा जी बी आहे. पायी साल्टी गेली तरी झालं, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. तर चला तर असंच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, फुल एन्जॉय करूया. चला तर बघा, पैशांना या फुल आणलाय आपण तावान कसा काम पच्चीस दिसलो पाहिजे.
पैशांची कमी नाही. हे बघा S S T mobile shop.
चला काही आता फुल तावान आपण पद्धतशीर back iPhone seventeen pro max.
आणि इथं बघा वहिनी गेम खेळतान, काय बोलायचा. मी इकडं बघत बसलेलो मस्त की फोन कॅमेरा बादशाह दिसते रे फोन आयला काय पण बोला, लय स्मूथ चालतंय. तर तुम्ही माझ्याला बघू शकता आयफोन एअर कसला पातळ आहे, ब्लूटूथ स्पीकर कटतंय. आणि आयफोन सेवन्टीन आणि आय आणि वहिनी बघा गेम खेळत बसल्या मला. आणि मी पण मग आईची गेम बघायला लागलो कसं चालतं आयफोनमध्ये बादशाह चालताना एकदम स्मूथ, खतरनाक आहे piece. iPhone seventeen one twenty F P S देत आहे आणि camera forty eight megapixel, three camera setup. मग आता बहिणीसला बोलतं व्हिडिओ करायचे, माझी व्हिडिओ कार, तर बहिणीसला कारली व्हिडिओ बहिणीशी आतमध्ये एंटर करताले. मग काही हिची ॲक्शन बघा कशी फोन डायरेक्ट एकदाच येता ओपनिंग करताले. मग आता बघा कशी ओपनिंग करा. या कॉंग्रॅच्युलेशन.
अरे
मग काय भाई, मी पण घेतला ना आयफोन सेव्हन्टीन प्रो. भाई नाद खुला जळगाव जिल्हा.
हा घे आता.
यो व्हॉट्सअप.
हा पन्नी आता उघड, इकडे दाखव ना समोरला पन्नी उघड. हा इकडे बघ. हॅलो पण नाही का?
गेली लँग्वेज. चाप्टर झाल्या, माझा फोन आणि तू उघडतस.
कोणता भेटे दाखव कसा. यो
मग एस एस डी मधून बघा आपल्याला गिफ्ट भेटला असं.
आणि इस्त्री.
मग काय एस एस डीवर एक कुपन भरा सांगितला. कुपन मच्छी काही निघल्यावर सायकल कवर.